आता आपण पाहूया बोर क्रॉसचा रिझल्ट. आता आपल्यापाशी 87% मधला हा 3-3.5 महिन्याचा मेल आहे. आपण पाहू शकता याची वजनवाढ पाहू शकता आपण, अतिशय उत्तमरित्या झालेली आहे. तसेच आपण याला असं वेगळं काही खुराक किंवा सप्लिमेंट दिलेलं नाही. हा फक्त नॉर्मल फिडिंगवर आणि त्याच्या आईच्या दुधावर आहे. पाहू शकता आपण, अतिशय सुंदर पिल्लं येतात. तर या पिल्लांमध्ये आपण पाहू शकतो याची जी येणारी लेंथ आहे, तसेच याची जी येणारी वजनवाढ आहे, ही आपल्याला कटिंग मार्केटमध्ये अतिशय चांगल्यारीत्या आपल्याला उत्पन्न देणारे आहे. सगळा जो विषय येतो तो फक्त आणि फक्त वजनवाढीवर येतो. तुम्ही ज्यावेळेस ब्रीडिंग मार्केट करता त्यावेळेस तुम्हाला जे एक्स्ट्राचं जे येणारा खर्च आहे तो तुम्ही या बोर क्रॉसच्या पिल्लांवर पूर्ण करू शकता. आता सध्या तर माझ्याकडं रान वगैरे आहे, पण त्याच्यात कसलीही लागवड नाही. ती भविष्यात हळूहळू करण्यात येईल, परंतु आत्ता तर सध्या तूर बुसकाट किंवा हरभरा बुसकाट किंवा सोयाबीन बिस्काट, तसेच झाडपाला वगैरे यावरही जनावरे आहेत. तर आपण पाहू शकता की या एवढ्या लो मॅनेजमेंटमध्ये जनावरे एवढी सुंदररित्या तयार होतात. तर आपण जर परफेक्ट अगर मॅनेजमेंट ठेवलं तरी अतिशय अजून ह्यापेक्षा जास्त पटीने तुम्हाला वजनवाढ देऊ शकतात. जनावरांमध्ये सर्वप्रथम जे आहे ते आहाराचं मॅनेजमेंट आहे. ज्यावेळेस तुमचं आहाराचं मॅनेजमेंट व्यवस्थित असेल त्यावेळेस तुम्हाला येणाऱ्या अडचणी खूप कमी किंवा येऊ शकत नाहीत. तर असं का की कारण शेळी ही अतिशय जास्त प्रमाणात झाडपाला किंवा विविध चारावर जगणारी प्राणी आहे.
तर यांचं खाद्याचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं ह्याबद्दल थोडी माहिती सांगा.
खाद्याचं नियोजन बघा, आता आपल्याकडे सध्या तर फक्त दशरथ घास आहे आणि बांधाला लावलेली शेवरी आहे. आणि आत्ता आपण सध्या रेड नेपियर, स्मार्ट नेपियर अशा प्रकारचे विविध मल्टी कटिंग चाऱ्याचे जे वाण आहेत, सुधारित वाण आहेत, त्यांची आत्ता आपण शेतामध्ये लागवड केलेली आहे. पण या पाठीमागं सांगायचं एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की या पाठीमागं आपल्या ज्या शेळ्या होत्या त्या फक्त आणि फक्त जे वेस्टेज मिळेल, सोयाबीन बुसकट, कुठे हरभऱ्याचे बुसकट, अशी बुसकट, तसेच रानामधून वगैरे किंवा झाडाचा पाला यावर आपलं मॅनेजमेंट होतं. नंतर नंतर हळूहळू सुधारणा करत आता म्हणल्याप्रमाणे मी मल्टी कटिंग चाऱ्याची लागवड केलेली आहे. आमचे मित्र, आमचे गुरु बाप्पू केसकर सर यांनी अतिशय मोलाचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले की शेळ्यांची जर तुम्हाला योग्य निगा राखायची असेल, योग्य त्यांची वजनवाढ घ्यायची असेल, योग्य त्यातनं प्रोडक्शन तुम्हाला मिळायचं असेल तर तुम्हाला मल्टी कटिंग चारा तसेच मल्टी टाईप चारा, विविध प्रकारचा चारा. शेळी बघा, जुन्या माणसांच्या म्हणण्याप्रमाणे 21 प्रकारचा झाडाचा पालापाचोळा खाऊ शकतो. ह्याच्या मागचं कारण हे आहे की एखाद्या झाडामध्ये व्हिटॅमिन सी असेल तर एखाद्या झाडामध्ये व्हिटॅमिन ए असेल, असे प्रकारचे अलग अनेक प्रकारचे ते झाडं झुडपे वगैरे खाऊन त्यांची जी शरीरातली मिनरलची किंवा व्हिटॅमिनची किंवा मायक्रोन्युट्रिएंट ज्याला आपण म्हणतो कॅल्शियम वगैरे प्रोटीनची ती पूर्तता करत असते. पण स्टॉल फिडिंगमध्ये काय होतं की आपण एकाच प्रकारचा चारा देतो, एकतर मक्याची कुट्टी किंवा ज्वारीची कुट्टी अशी आपण देत असतो. पण त्यातनं काय होतं त्यांना की फक्त कार्बोहायड्रेटची त्यांची पूर्तता होते. ॲक्च्युली आपलं जे शरीर जे बनलेलं आहे ती तीन गोष्टींवर अवलंबून आहे. त्या तीन गोष्टी कुठल्या आहेत? प्रोटीन, कॅल्शियम आणि फॅट. ह्या तीन गोष्टी शरीराला डेव्हलप करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे शेळीपालक मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार आपण शेळीपालन करताना आपल्यापाशी मल्टी टाईप चारा पाहिजे, अनेक विविध प्रकारचा चारा पाहिजे की आपण एका चाऱ्यावर अवलंबून न राहता विविध प्रकारचा चारा उत्पादन केलं पाहिजे. जसे की जसे की हादगा आहे, तुती आहे, झुडूप शेवरी आहे, शेवगा आहे, तसेच विविध प्रकारचे जे आता मध्ये ट्रेंड निघाला आहे ते अंजनचे झाड आहे, परत तुमचा वडाचा पाला आहे, पिंपळचा पाला आहे. यामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारचे प्रथिने, प्रोटीन मिळतात. त्यामुळे काय होतं की शेळ्यांच्या शरीराची एक सर्वांगीण डेव्हलपमेंट होण्यासाठी, सर्वांगीण त्यांचा विकास होण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. हे पहा की <clears throat> शेळी पालनामध्ये की तुम्हाला एक सांगितलं जातं की कॅल्शियम वापरा, लिव्हर टॉनिक वापरा. तसेच आमच्या गुरूंच्या म्हणण्याप्रमाणे आपलं जे शरीर आहे, आपल्या माणसाचं शरीर घ्या की माणसाच्या शरीराला बी तेच आवश्यक आहे जे सजीव प्राण्यांमध्ये जितके असतील पृथ्वीतलावर त्यांना तीच गरज आहे. ती कुठले विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, तुमचे कॅल्शियम आहे, हे खाण्यासाठी किंवा खाऊन ते जे शरीराला बनवण्यासाठी किंवा शरीरात त्याचा ऑब्झर्वेशन आणि शोषून घेण्यासाठी एक लिव्हर बनलेला आहे. तो लिव्हर आज आपण बाजारात बघतो की बऱ्याच प्रकारचे विटॅमिनच्या वगैरे, कॅल्शियमच्या, प्रोटीनच्या गोळ्या मिळतात, पण त्या गोळ्या पचवण्यासाठी लिव्हर बनलेलं नाही. हे सगळं नैसर्गिक, त्याला जेवढं आपण देऊ, जेवढं देण्याचा प्रयत्न करू तेवढा आपल्याला रिझल्ट मिळणार आहे आणि त्यातून आपला खर्च बी वाचणार आहे. आज आपण बघतो ना कितीतरी शेळी पालक नवीन तयार झाले बिचारे, परंतु ते सक्सेस होऊ शकले नाही. काय होऊ शकले नाही? सक्सेस होऊ शकले नाही. त्याच्या मागचं कारण हेच होतं की अफाट प्रमाणावर जनावरांवर खर्च करणे. त्या खर्च करण्यामुळे काय झालं की नवीन नवीन जे आपले शेळी पालक मित्र आहे त्यांना त्यातनं आउटपुट काहीच मिळालं नाही, त्यामुळे ते शेड ॲटोमॅटिक काय झाले, बंद होत गेले. तेच जर आपण प्रयत्न केला की मल्टी टाईपचा अगर आपण चारा दिला शेळ्यांना तर आपला खर्च बी वाचणार आहे आणि तो नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने त्या शेळ्यांच्या जनावरांना, शेळ्यांना ते त्यांच्या अंगी लागणार आहे. आज आपण बाजारामध्ये बघतो की बरेच सारे असे प्रोडक्ट आहेत की कॅल्शियम टॉनिक वगैरे. कॅल्शियम टॉनिक तुम्हाला हादग्यामधनं भरपूर मिळू शकतं. लिव्हर टॉनिक तुम्ही शेवरीचा उपयोग करू शकता. हां, हे करणं गरजेचं केव्हा आहे की ज्यावेळेस तुमचं ॲनिमल आजारी पडतो, काय होतो, आजारी पडतो, त्यावेळेस काय होतं, त्याची खाण्याची क्षमता ती सगळी काय करतो, गमावून बसतो. खाण्याची क्षमता काय करतो, गमावून बसतो. त्यामुळे त्याला त्यावेळेस तो पर्याय आपण देऊ शकतो. परंतु 90% कमीत कमी आपण काय करावा की मल्टी टाईप चाऱ्यामध्ये लागवड करून तो आपण जनावरांना द्यावा. त्यामुळे तुमचा खुराकावरचा खर्च वाचेल. त्यावेळेस तुम्हाला तुमचा <clears throat> जनावरे आजारी कमी पडतील, निरोगी राहतील, तो खर्च वाचेल. तसेच तुम्हाला विक्री करताना बी सोपे होऊन जाईल. कारण का अगर तुम्ही समजा एक उदाहरण एक्झाम्पल 10 रुपयाचं तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली आणि त्यावर तुम्ही 15 रुपये खर्च केला, किती 15 रुपये तुम्ही खर्च केला, तर टोटल होणारा खर्च तुमची मुद्दल 10 रुपये प्लस हे 15 रुपये, तर तुमचे टोटल कॉस्ट किती होणार आहे, 25 रुपये. आणि तोच ॲनिमल दुसऱ्या व्यक्तीने 10 रुपयालाच खरेदी केला, परंतु ते सगळं नियोजन व्यवस्थित असल्यामुळे त्याला फक्त 5 रुपये खरेदी आला, खर्च आला. किती, त्या भांडवलावर 5 रुपये खर्च आला, तर त्याची टोटल अमाऊंट किती झाली, 15 रुपये. तर त्याला कमीत कमी 17, 18 किंवा 20 रुपयापर्यंत तो ॲनिमल विकू शकतो. एक उदाहरण दिलं, 10 रुपये 15 रुपयात कुठलं मिळत नाही, पण एक उदाहरण दिलं तुम्हाला की त्यामुळे त्याला विक्री बी काय होईल त्याची फास्ट होईल. का तर त्याचा लागणारी त्याच्यावर जी एक्सपेन्स आहे, त्याचा जो खर्च आहे तो काय झाला, कमी झाला. पण इकडे ज्यांनी 15 रुपये खर्च केले त्याला तो ॲनिमल कमीत कमी 30 रुपयाला विकणे तरी भाग आहे. त्यावेळेस कुठे जाऊन त्याला वर नफा राहील. परंतु आपण जर व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर तुमचे ॲनिमलसुद्धा सदृढ राहतील, वेळेत क्रॉसिंगसुद्धा होतील, वेळेवर माझावर येतील, वेळेवर त्यांचं लागून निघतील आणि तुम्हाला वेळेवर सगळं त्यांचं प्रोडक्शन मिळण्यास मदत होईल. त्यामुळे काय होईल की आजकाल जे शेड बंद गोट फार्म जे बंद पडत चाललेलं आहे त्याच्यावर कुठंतरी नियंत्रण येऊ शकेल. तर माझी एवढीच शेळीपालक मित्रांना एक विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त मल्टीटाईप चाऱ्यामध्ये लागवड करावी आणि तो चारा जनावरांना द्यावा. धन्यवाद.
धन्यवाद. महत्त्वपूर्ण अशी तुम्ही माहिती दिली आम्हाला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. काही आवडलं नसेल तर कमेंट करा. धन्यवाद.